दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी माजी आमदार पंडित पाटील, ॲडव्होकेट आस्वाद पाटील, चित्रा पाटील यांच्या भाजप पक्षप्रवेशावर शिक्कामोर्तब केलाय. रायगड प्रीमियर कबड्डी लीगच्या कार्यक्रमात रवींद्र चव्हाण यांनी मोठं राजकीय भाष्य केलं. माजी आमदार पंडित पाटील यांच्यासारखे अनुभवी व तळागाळातील शेतकरी कष्टकरी वर्गासाठी गेली अनेक वर्षे जनतेसाठी काम करतात. पंडित पाटील, आस्वाद पाटील आणि चित्रा पाटील हे ग्राउंडवर काम करणारे नेते आहेत. ते वर्षानुवर्षे शेतकरी कामगार वर्गासाठी झटले. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात केंद्र व राज्य सरकार प्रयत्नशील आहे. पंडित पाटील यांनी भाजप प्रवेशाला होकार दिलाय. त्यांच्या भाजप प्रवेशाने पक्षाला फायदा होईल. सोळा एप्रिल रोजी त्यांचा भाजप पक्षप्रवेश होणार आहे. त्यांचे आम्ही स्वागत करतो, असे चव्हाण म्हणाले आहेत.
पंडित सारखे अनुभवी की जे गेले अनेक वर्ष कष्टकरी, शेतकरी आणि तळागाळातील सर्व लोकांसाठी काम करणारे अशी ही सर्व मंडळी आहेत. त्यांच्याबरोबर पप्पू शेठ असतील, चित्राताई असतील आणि त्यांच्याबरोबर असणारे असंख्य या भागातील गावामधील असणारे रूट लेवलचे सर्व कार्यकर्ते हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात आणि त्याचबरोबर आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही बरेच दिवस त्यांना विनंती करतो आहोत की आपण सर्वजण कष्टकरी लोकांसाठी वर्षानुवर्ष झगडतात, शेतकऱ्यांसाठी झगडतायत, परंतु शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम आदरणीय नरेंद्र मोदीजी असतील, आदरणीय देवेंद्रजी करण्याचा प्रयत्न करतायत. तर आपण आमच्याबरोबर जोडले जा, तुमचं सहकार्य आणि एकत्रपणे काम करणं हे रायगड जिल्ह्यामध्ये असणारी जी राजकीय परिस्थिती आहे, इथल्या असणाऱ्या सर्व स्तरातील लोकांना एक न्याय देण्यासाठी केंद्रामधलं सरकार आणि राज्यातलं सरकार एक प्रामुख्याने आपल्या सर्वांना मदत करू शकतो. आणि आता पंडित शेठ यांनी सुद्धा आता होकारच दिलेला असल्यामुळे आम्ही तसं फार आनंदी आहोत, कारण पंडित शेठसारखा व्यक्ती, अनुभवी व्यक्ती जर आमच्याबरोबर जोडले गेले तर नक्की त्याचा फायदा हा आम्हाला या भागांमध्ये होणार आहे.
lokshakti लाईव्हसाठी धम्मशील सावंत, सुधागड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.